नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्ह्यातील 1772 एकर शासकीय जमिनीवर अतिक्रमणधारक अनुसूचित जाती आदिवासींचे जीवन व संसार होणार उद्ध्वस्त. नांदुरा, दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील भूमिहीन अनुसूचित जाती आदिवासी लोकांनी तब्बल 40 वर्षापासून शासनाची पडीत जमीन उपजाऊ करून आपला व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असून राष्ट्रीय उत्पन्नातही भर टाकत आहे. एवढेच नव्हे तर या लोकांना शासनाकडून रोजगार उपलब्ध करून देण्याच्या समस्येलाही त्यामुळे पूर्णविराम बसला. ही शासनाची पडीत जमीन उपजाऊ केल्याबाबत अनुसूचित जाती व आदिवासी बांधवांकडे शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या दंडाच्या पावत्या आहेत. शासनाने वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसार ही जमीन त्यांच्या नावे करण्यात यावे असे आदेश दिले आहेत. असे असतानाही अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे कानाडोळा करून चालढकल केली, त्यामुळे त्यांच्या नावावर जमिनी होऊ शकल्या नाही. अशिक्षित व कायद्याचे ज्ञान नसलेल्या अनुसूचित जातीचे तसेच आदिवासींनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. मुख्यमंत्री सौर ऊर्जा कृषी वाहिनी योजनेकरिता ही जमीन ताब्यात घेण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. ही जमीन कुठल्यातरी एकाला 30 वर्षाकरिता अत्यल्प भाडेपट्ट्यावर देण्यात येणार आहे. त्यामुळे 17,000 लोकांना उद्ध्वस्त करून एकाला मात्र गडगंज श्रीमंत करण्याचा हा शासनाचा डाव आहे. त्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारामार्फत कारवाई करून या जमिनी ताब्यात घेण्याचा सपाटा सुरू केला आहे. या शेत जमिनीवर पेरणी केलेले पीक व केलेले अतिक्रमण काढून टाकावे. सदरचे पीक व अतिक्रमण आपण न काढून टाकल्यास पोलीस संरक्षणांतर्गत पीक व अतिक्रमण निष्कासित करून काढण्यात येईल. त्यामुळे शेतकरी जमिनीमधील अतिक्रमण व पिकाचे होणारे नुकसान यास आपण स्वतः जबाबदार राहाल व शासनाचा वेळ, नुकसान तसेच खर्च हा आपल्या जवळून वसूल करून चल अचल संपत्तीवर बोजा चढवून सुद्धा वसूल करण्यात येणार आहे. अशा प्रकारची कारवाई काही भागांमध्ये सुरू झालेली आहे. या शासनाच्या अशा हुकुमशाही वृत्तीमुळे जिल्ह्यातील एकूण 13 तालुक्यातील 1772 एकर शासकीय जमिनीवर अतिक्रमणधारक अनुसूचित जाती आदिवासींचे लोकांचे जीवन व संसार उद्ध्वस्त होणार आहे. या अनुसूचित जाती व आदिवासी लोकांचे जीवन व संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे संग्रामपूर तालुकाध्यक्ष बाबूलाल इंगळे यांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांना तसे निवेदन दिले आहे. याकरिता लोकप्रतिनिधींनी अनुसूचित जाती व आदिवासींच्या संरक्षणार्थ लढा उभारणे आवश्यक आहे. शासनाचा हा कुटील डाव उद्ध्वस्त करण्याकरिता शासकीय पडीत जमिनीवरील अतिक्रमणधारक अनुसूचित जाती व आदिवासींनी एक लोक चळवळ उभी करणे आवश्यक आहे.